नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील कानपूर गावात शीतल नावाची तरुणी राहत होती. त्याच गावात नवनाथ शामराव जगदरे हा तरुण राहायचा. या दोघांचे एकमेकावर जीवापाड प्रेम होते. पुढे शीतल आणि नवनाथ दोघेही लग्न करणार होते. मात्र शीतलला दुसरीकडे लग्न करावं लागलं. शीतल हिचे जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्याच्या एका मुलासोबत लग्न झाले होते. शीतलला ते लग्न अजिबात पसंत नव्हतं, पण घरच्यांच्या दबावामुळे तिला ते लग्न करावं लागलं. लग्न झाल्यानंतर कसेतरी ती संसार करत होती. मात्र पूर्वीच्या प्रियकराला अजिबात विसरली नव्हती. लग्न झाले असूनही ती अधूनमधून आपल्या प्रियकराला भेटायला जात होती आणि कधीकधी ती प्रियकराला आपल्या घरीही भेटायला बोलवत असे. या दोघांचं प्रेम प्रकरण असंच सुरू होतं. काही दिवसाचा काळ निघून गेल्यानंतर शीतलला मुलगा झाला. तो मुलगा सुंदर होता आणि तिचं कुटुंबही फार छान होतं. सगळं काही सुरळीत सुरू होतं. 2020मध्ये शीतलला मुलगा झाला. बघता बघता शीतलचा मुलगा 6 वर्षाचा झाला होता. आता शीतलच्या लग्नाला 7-8 वर्ष झाले होते. 2020ची ती भयंकर रात्र होती. शीतलने आपल्या प्रियकराला घरी बोलावले. मध्यरात्र झाली होती. प्रियकराने कसलाही विचार न करता प्रेयसीला भेटायला गेला. दोघांचेही बेडरूममध्ये शरीरसंबंध सुरू होते. त्यावेळेस तिचा 6 वर्षाचा मुलगा झोपलेला होता. मात्र काही वेळातच तो उठला. या दोघांचे शरीरसंबंध सुरू होते आणि मुलगा त्यांच्यासमोर जाऊन अचानक उभा राहिला. तो केवळ 6 वर्षाचा होता. त्याला कोणत्याही गोष्टीची कल्पना नव्हती. त्याच्या आईला व प्रियकराला नको त्या अवस्थेत पाहून तो जोरजोरात ओरडायला लागला. दोघांनीही त्याला पकडले, मात्र तो थांबण्याच्या स्थितीत नव्हता. त्या दोघांनी त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो मुलगा ओरडतच होता. त्यामुळे दोघांनीही त्या मुलाची अतिशय क्रूरपणे हत्या केली. हत्या केल्यानंतर तिचा प्रियकर तेथून निघून गेला. पकडले जाऊ या भीतीने माझ्या मुलाचा अपघात झाला आहे असा बनाव रचला. मात्र शीतलच्या पतीला शीतलवर संशय आला. त्याने पोलीस स्टेशन जाऊन तक्रार दिली. पोलीस तपास सुरू झाला आणि तपासात निष्पन्न झाले की दोघांचे अनैतिक संबंध होते आणि या अनैतिक संबंधातून त्यांनी मुलाची क्रूरपणे हत्या केली आहे. पोलिसांनी योग्य ती कारवाई करत दोघांनाही बेड्या ठोकल्या. पुढे नवनाथ याला शिक्षा झाली, मात्र शीतल ही निर्दोषपणे मुक्तता झाली. काही काळ निघून गेल्यानंतर नवनाथ याला न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आली होती. तेव्हा शीतल हिच्या पायाखालची जमीनच सरकली. तिला काय करावे काही समजत नव्हतं, कारण ती आता एकटी पडली होती. तिच्या पतीने तिला सोडलं होतं, मुलगा या जगातून गेला होता आणि प्रियकर याला जन्मठेपेची सजा झाली होती. त्यानंतर त्याला छत्रपती संभाजीनगर येथील कारागृहात ठेवण्यात आले. शीतल ही एकटीच संभाजीनगर येथे एक रूम घेऊन राहू लागली. 2-3 वर्षाचा काळ लोटला होता. 6 मार्च 2025चा तो दिवस होता. त्या दिवशी शीतलचा प्रियकर नवनाथ हा बेलवर जेलच्या बाहेर आला होता. त्यानंतर शीतल आणि नवनाथ कानपूर या आपल्या गावाला गेले. दोघांनीही लग्न केले नव्हते, मात्र ते दोघेही पती पत्नीप्रमाणे राहत होते. एवढा मोठा भयानक कांड केल्याचा दोघांनाही पश्चाताप होत होता.
मात्र आता वेळ निघून गेलेली होती. पश्चातापाशिवाय त्यांना आता काहीच उरलं नव्हतं. असेच काही दिवस निघून गेले. 28 मार्च 2025ला प्रियकर नवनाथला पुन्हा कारागृहात वापस जायचं होतं. मात्र दोघांनाही जगणं आता असह्य वाटू लागलं. आपलं जगून काहीच अर्थ नाही असा विचार त्या दोघांनी केला. त्यामुळे दोघेही 28 तारखेला गावाबाजूच्या असलेल्या एका विहिरीत जीव देण्याचा प्रयत्न केला. मात्र तेथील गावातील लोकांनी त्याला वाचवले आणि काही नातेवाईकांनी त्यांना समजावून सांगितले. मात्र दोघांना जगणं असह्य झाला आणि एके दिवशी घराच्या छतावर दोघांनीही कीटकनाशक विषारी औषध प्राशन केले आणि त्यानंतर गावाच्या बाहेर शेताकडे गेले. त्यांच्या घरच्यांना समजले की दोघेही बेपत्ता आहेत, म्हणून त्यांनी शोध सुरू केला. दोघांचेही मृतदेह गावातील शेताच्या शिवारात आढळून आले. त्यानंतर गावात एकच खळबळ उडाली. दोघांनी असा निर्णय अजिबात घ्यायला नको होते. यानंतर पैठण MIDC police पथक रवाना झाले. मृतदेहाचा पंचनामा करून त्यांचे मृतदेह पोस्टमार्टमला पाठवून दिले. दोघांनी आत्महत्या कशामुळे केलं हे रहस्य त्यांच्यासोबतच गेलं. अनैतिक संबंधामुळे दोघांचाही संसार उद्ध्वस्त झाला. आता सगळं काही संपलं. अनैतिक संबंधाचा शेवट भयंकर वाईट होत असतो. तरी पण अशा घटना दिवसेंदिवस घडतच आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.